आई म्हणते किती उंच उंच बिल्डिंग आहे, डोळे गरगर गरगर फिरायला लागले.
छान आहे ना?
तू नको ग घेऊ, खाली ठेव तिला.
जायचं जायचं
<laughs> चला चला. तर कसे सगळे मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आम्ही सगळे मिळून, ज्ञानू, पिल्लू, हे आई आणि हे आम्ही सगळे मिळून असं चाललेलो आहोत आमच्या नवीन घरी. म्हणजे नवीन घरी म्हणजे आत्ता जे राहतोय, तर ते बऱ्याच जणांनी विचारलं होतं रेंटचं घर आहे की तुमचं स्वतःचं घर आहे, तर ते आमचं रेंटचं घर आहे. आणि जे आम्ही घर स्वतःचं जे आमचं आहे फ्लॅट जो आम्ही घेतलाय, तर त्याचं अजून काम चालू आहे. सो ते बघायला चाललोय. आई काही तिकडे आलेलीच नाही आत्तापर्यंत. जवळपास किती अडीच वर्ष झाले ना घेऊन.
हम्म.
हम्म सो त्याचं पोझिशन व्हायला अजून वेळ आहे. मग आईला तो फ्लॅट दाखवायचा होता म्हणून म्हटलं चला आज जाऊया. आणि जसं कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं, फक्त घरी बसून बसून तर काय करणार, सो आज म्हटलं चला आता तिकडे पण जाऊन येऊ. मागच्या वेळी एकदा पप्पाला घेऊन गेले होते तेव्हा पण ते बंद होतं, त्यामुळे त्यांनी काही बघण्यातच आलं नाही पप्पाचं पण. आणि आता आईला आणि ज्ञानूला घेऊन जातोय आणि त्यांच्या ह्याने ना म्हटलं चला आमचं पण बघणं होईल, कारण भरपूर दिवस झालं माझी पण काही चक्कर नाही आहे. म्हणजे जवळपास एक वर्ष झालं असेल पप्पांसोबतच मी गेले होते, म्हटलं माझं पण बघण्यात येईल, त्याच्यामुळे मग आता चाललेलो आहे. सो तुमच्यासोबत पण शेअर करते. तुम्ही बऱ्याच जणांनी विचारलं होतं की घराचं काम कुठपर्यंत आलंय, अजून फ्लॅट मिळाला की नाही मिळाला, घेऊन तर भरपूर दिवस झाले. कारण रिसेंटली ना तो जो जुना व्हिडिओ आहे तो बऱ्याच जणांनी आत्ता आत्ता बघतायत, त्याच्यामुळे मग त्यांचं असं आहे की नेमकं कधी घेतलेलं आहे काय, तर दोन अडीच वर्ष झाले जवळपास. आणि आत्ता बहुतेक यावर्षी पोझिशन होईल का हो? काय वाटतं?
अंदाज वाटतोय तसा. काम आता त्या स्पीडनं चालू असं ऐकलंय, आता बघू.
हम्म. पण सध्या कसं झालंय, आम्ही मागच्या वर्षी त्या घराची खूपच जास्त आतुरतेने वाट बघत होतो, कारण आम्ही तिथे राहायला गेलो होतो, म्हणजे त्या घराच्या जवळच एक अर्धा किलोमीटर वगैरे. कारण म्हटलं चला आता ते रेडी झालं की आपण इकडून तिकडे शिफ्ट होऊयात. पण आता परत आम्ही पाशांच्या घरी तिकडे शिफ्ट झालो आणि ते घर असं रेंटचं आहे, पण छान वाटतं एकदम राहायला आहे, त्यांचं ऑफिस पण जवळ आहे, त्यामुळे असं ह्या घराची आतुरता आता माझी तरी जरा जराशी कमी झाली आहे, तेवढी नाही. तुमचं काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं?
हा ना, ते एक तर लांबून लांबून ते एकदम पानसट करून टाकलं.
म्हणजे एक तर <laughs> घर घर मिळणार मिळणार घर मिळणार मिळणार असं ना, त्यामुळे आता ते तेवढं डोक्यातच येत नाही की हा चला आपल्याला तिकडे शिफ्ट व्हायचं हे ते.
<laughs> त्याच्यामुळं आता हा हा ना.
पण आहे चालू, आता घर घेतले आपण, इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि आपलं ते शेवटी स्वतःचं घर आहे, त्यामुळे मग आहे तेवढं, पण तरीही तेवढी एक्साइटमेंट नाही राहिलेली आहे. आणि शिवाय इकडचं घर चांगलं आहे, ऑफिस जवळ आहे, त्याच्यामुळे मग अजून छान वाटतं.
किती लवकर आलो असं वाटायला. गरमी झाली. हो हो, मला तर वाटलं थंडी आहे. ते घ्यायचं काय? ते नको, एवढी गरमी वाटायली काय. बॉटल घ्यायची. चला तर आपण पिलूला घेऊन जाऊ शकतो वरती. लिफ्ट चालू नसेल तर मग आपण तिला खाली हा तेच ना, कारण काम चालू असेल ना वरती.
हा, मग नाहीतर खाली थांबूयात, नाहीतर खाली थांबता येईल. पलीकडलं नाहीच काम.
मग थोडीशी रिस्की आहे बाबा, नको आम्हाला वरती. मग
तिला दे इकडं, मी घेतो.
मी घेतो ना.
हम्म.
माऊ आज पहिल्यांदा जाणार. मनू, ए मन्या, मनू मनू, लक्ष नाही बापरे. एक लिफ्ट चालू आहे अशी अपेक्षा ठेवून आलो होतो, पण एकही लिफ्ट चालू नाही आहे आणि त्यामुळे आम्हाला आता चालत चालत पायऱ्या चढून यावं लागलेलं आहे. चलो मम्मा.
कोणतं आहे तुमचं? हा हॉल. तिथे किचन लई छोटे आहे ना ग.
हा मग आत्ताचे सेम तसेच ना.
आमचं किचन लई मोठं आहे.
अच्छा,
पण मग हे नाहीये त्याला, गॅलरी नाही. इथं फ्रीज बसणार आणि एवढं इथं एसी.
आत्ताचं तुमचं जे किचन आहे ना त्याच्यापेक्षा किचन मोठं आहे. ते आता तू व्यवस्थित फर्निचर वगैरे झालं ना मग ते व्यवस्थित दिसेल.
असं बघायला लई छोटं वाटतं.
हा, आणि ते सध्याच आमचं मोठं आहे ना किचन, त्याच्यामुळे मग ते हे इकडे खिडकी, इकडे ही बाल्कनी, हे बघ ही मोठी आहे बाल्कनी.
हे हे मोठं मोठं आहे गॅलरी.
हा ही बाल्कनी मोठी आहे. ज्ञानू आपण चुकीच्या साईडला आलोय. हा काही ना गॅलरी आहे आणि काही ना नाही.
हे तुमचं अवघडच बाबा, दोन्ही समोर म्हटलं.
हो ना, ते चेंज जर होत असेल ना तर ते इंडियन टॉयलेट करून घ्यायचं.
हो का, खिडकी केवढी, खिडकी किती मोठी.
काय? हम्म,
बेडरूम आहे का ही?
ही चिल्ड्रन्स बेडरूम आहे, ही मनू मावशी बेडरूम. <laughs> तू गुड्डीचा फ्लॅट बघितलाय ना, सेम तसा, पण हा टू बी एच के तिचा थ्री बी एच के, एवढाच फरक आहे.
इकडं काय आहे?
इकडे टॉयलेट बाथरूम, ह्या बेडरूमला एक अटॅच आणि तिकडे कॉमन. त्यांचा फोन येतोय. चांगला वाटतो ना मोठा हॉल.
काय म्हणली <laughs> आई?
डोळे फिरायची बारी.
म्हणते किती उंच उंच बिल्डिंग आहे, डोळे गरगर गरगर फिरायला लागले. आई वरतून बघितलं का खाली तू गॅलरीतून?
नको बाय, बघितलं मला तर लय कस तरी.
मलाच कसं तरी होतं. एक तर मी कालपासून ना चष्मा लावल्यापासून मला अजून जास्त गरगर होते आणि आता वरून बघितल्यावर जास्त वाटत. मनू आणि मनूचे पप्पा बघायचे कसे झोपली थंड हवाला.
परत झोपली होती म्हणून मी आलो.
अरे
इतकी हवा मस्त चालली ते झोपली.
हो, <laughs> नॅचरल नॅचरल हवा चालू आहे एकदम. ओके, पण आम्ही बरोबर फ्लॅट बघून आलो बरं का शेवटी.
बरं केलं तेवढं तरी. मला वाटलं इथून बघता आणि बघता आणि वाट बघतोय, पण काय कोणीच तोंड काढलं नाही.
आई आली होती ना? हो.
स्टार्टिंगलाच आल्या खाली यायच्या आधी.
हम्म, आई ना आली होती पण तिनं खाली नाही बघितलं.
मी फोन केला केला तेव्हा
ती काय म्हणते, नको लय गरगर फिरायला मला पहिलेच. आणि मेन म्हणजे ना हे बघा आकाश किती मस्त येते इथून. हे बघा,
किती हवा आहे,
हा कसली भारी वाटते.
इकडे हवा लागली की झोपली.
काय काय शॉप पण चालू झाले तिथे पण. माझ्यासाठी काय काम करतात दोघं मिळून.
ज्ञानू फोन आला. ए ज्ञानू, ज्ञानू
अहो तुटणार नाही ना तो? टाकून बघा जरा खाली.
चांगलं.
ए ज्ञानू सरक ज्ञानू.
सेवन थ्री वन त्याला टेकन द्यायला आता फोन बघावला टेकन द्यायला.
इथे थांबून ना मग टेकन न देण्याचा नव्हता का? मांदायला पप्पानी कसला भारी दगड बघितला होता आणि ह्यांनी दगड आणून नाही दिला. आणि त्याच्यासाठी ना आता आम्हाला इथून आम्ही कपडे धुण्यासाठी दगड घेऊन चाललो.
त्याच्या खाली छोटा लावायला
ज्ञानू त्यांना सांगतीये की दाजी त्याच्या खाली टेकन लावायला पण लागेल ना काहीतरी.
घे बारीक बारीक दोन तीन तुकडे
अगं तू नको जाऊ तिकडे. आई तू पिल्लीला घेते का? मी बघते.
घ्यायला लागले.
चाललंय दोघांचं काय, शोधून देते गे दाजी. हे घे.
टँकर नाही पाणी चालू आहे का?
हम्म
इथे सगळीकडेच टँकरने पाणी चालू असतं. इथे पाण्याचा इतका प्रॉब्लेम आहे.
पाण्यातले प्रॉब्लेम
घरी राहायला आल्यानंतर काय होणार आहे माहित नाही. आता घर बघून आलोत, घराची कंडिशन बघून असं वाटत नाही होईल का हो?
या वर्षाच्या एंड पर्यंत कदाचित होण्याची शक्यता आहे.
हम्म, कारण येताना येताना खूप साऱ्या
कोणाच तर दरवाजा लागलेला नाही. नाही ना तुझा बघ बाबू.
होप्स घेऊन आलो होतो की नाही यावर्षी होणार आहे काम, पण माझा असेल बहुतेक मग.
नाही, दुसरंच कोणतं तरी.
आईचं हे लॉक करू का?
हा, त्यांच्या इकडला दरवाजा.
लॉक झालेलं नव्हतं ना ते?
असं वाटलं होतं की
तोच दरवाजा लावला.
घर मिळेल या वर्षात, पण बघूया एंडपर्यंत जरी मिळालं खूप झालं. पिलीच्या बर्थडेपर्यंत जरी आम्ही तिथे राहायला गेलो तर खूप झालं, हो ना? का नाही होणार एक जानेवारीपर्यंत व्हायला पाहिजे तसं.
हम्म.
आणि बाकी घराचं काम माहीत नाही, पण आमचं ते दगडाचं काम <laughs> झालेलं तेवढं.
दगड गोळा करायला गेलती काय?
दगड गोळा करायला नव्हते गेले, पण ते दगड काय अन्न होत नव्हतं आम्हाला. बांध्यावर एक घेतला होता, पण तेव्हा ते काय आमचं अन्न झालं नाही. पप्पांनी एक आणून ठेवलं होतं, कारण कपडे धुण्यासाठी दगड लागतो. कपडे दगडावर धुतल्याशिवाय कपडे धुतल्यासारखं नाही.
आम्ही लहान होतो तेव्हा एक स्पेशल मजुरी असायची गटाडं खांदायची.
हां
दोन अडीच फूट गटाडं खांदायची दिवसाला.
मग
मग दोर किती रोज मिळणार त्याला? स्पेशल ते गटाडं खांदायचं काम होतं गव्हर्नमेंटचं.
ते आत्ता पण आहे म्हणजे नाही, मी कोणत्या तरी युट्यूबरचं बघितलंय की सुरुवातीला ते तसे खांदायची की काय म्हणून. ते गव्हर्नमेंटचंच काम.
पाणी अडवा पाणी जिरवा.
कोण खांदायचं मग ते गटार?
लोक
नाही, मला वाटलं दगडाच्या रिलेटेड काहीतरी सांगतोय, म्हणून मी एवढं लक्ष देऊन ऐकत होते.
तसं तू दगड गोळा करायला गेलती का? मला सांगायचं.
नाही हो, एकच दगड आणलाय. लागतो कपडे धुवायला.
इथं थांबायचं का?
हे राधा फास्ट फूड,
आता ते आमचं महिलांचं महिलांना माहित असतं.
इथंच थांबायचं का?
हे बिकानेर स्वीट्स इथे छान मिळते,
हे राधा फास्ट फूड.
तिथे कधी खाल्ली नाही ग. आता पाणीपुरी खायची आणि अनुला चटपटीत काहीतरी खायचंय, त्याच्यामुळे मग म्हटलं आता चल इथे पाणीपुरी छान भेटते. पण तिथे कोणीच नाही हो, मला जाताना तिथे कोणी दिसलं नव्हतं.
शेवपुरी खायची शेव.
खाऊन घे खाऊन घे ऐश कर दोन महिने. बघा इथे पाणीपुरी काय काय शेवपुरी हे खातायत सगळे मिळून. आणि आम्हाला सोडू ना पिलीला आणि मला, हो ना?
दरवाजा बघा.
मी इथे लावते, मी पाय लावला इथे बघ.
मीडियम भैया.
ज्ञानू कशी आहे? इकडे पप्पा पण आपल्यालाच नाहीये फक्त. कशी आहे? <laughs> आ खाण्यामध्ये मग्न आहेत सगळे. थंड पाणीपुरीमध्ये मजा नाही येत,
हम्म घे घे घे, ते फुटून जाईन नाही तर.
एवढ्या स्पीडने दे. आजीची निघण्याची तयारी चालू आहे. आज आजीला निघायचंय गावी. हम्म पिल्या, आजी थांब म्हणलं तर थांबत नाही ना, हो की नाही?
थांबले ना.
हा थांबत नाही ना आजी? किती वाजलेत ना आता?
पावणे अकराची बस आहे, दहा सव्वा दहाला निघलं तरी होईल.
अर्धा तास जातो.
हम्म. परत कधी येणार?
बघू आता असंच. तुम्हीच या होय पिल्लू.
असंच काहीतरी निमित्त काढून.
बघू आता.
आम्ही कशाला येऊ बाबा आता?
तुम्हीच या आता ज्ञानूच बाळ बघायला, ज्ञानूमावचं बाळ बघायला या. हा पिल्ल्या, ज्ञानूमावचं बाळ बघायला या.
दोन महिन्यांनी का? बर येऊत.
पिल्लू ग माझं, शोना ग माझ्या, शोना ग माझ्या पिल्ल्या, किती गोड आहे ग माझं पिल्लू,
हा लयच नकडे करते, लय लय नकडे करते बाबा, किती नकडे करते.
किती गोड आहे. हम्म, हम्म. काय खांदा बघताय.
हम्म फॅन थांबला ना.
हम्म.
हम्म आजी चालली, आजीला बाय बाय करा, करा बाय बाय, बाय बाय करा.
हम्म. किती गोड आहे ग माझे पिल्लू.
<laughs> अवतार माझा इग्नोर करा, कारण जेवण बिवण बनवून खाऊन
चांगलं ग. होय पिल्लू.
आता असा आमचा अवतार झालाय. फक्त पिल्लू आमचं तेवढं चमकतंय हा ना. आणि आता आई चाललेली आहे, चालली आहे म्हणजे अजून दहा पंधरा मिनिटं आहेत, तोपर्यंत म्हटलं परत पुढे घाई होण्याच्या अगोदर ना आईला आपण थोडंसं कॅप्चर करूयात. पुढे आई तुम्हाला कधी दिसेल माहीत नाही, दोन महिन्यानंतर, एक महिन्यानंतर. हा कधी भेटेल आजी?
हम्म.
दोन महिने नाही, काय कळत नाही, फक्त हसायचे, फक्त हसायचं.
हम्म. नुसतं हसायचं कळतं, फक्त हसायचं कळतं पिल्लूला, का नाही पिल्लू?
हम्म वाईट वाटते आज आई चालली, उद्या ज्ञानुमाव पण जायचं म्हणते, सगळे जायचं म्हणताय. आले तर मस्त दिवस कसं जातो ना कळतच नाही. कोणी आलं की मस्त जेवण, गप्पा, मस्त आराम, हे असं तसं. आणि आता आई आज जाणार आहे. मागच्या वेळी एवढे दिवस थांबली ना, तर आई असं वाटते की आता हे दोन दिवसच थांबली यावी, तसं वाटते एवढे कमी दिवस आणि लगेच चालली पण. सो सो येईल आता पुढच्या वेळी. हां चलो, जायचं आजीला सोडवायला.
चलो.
वाजलेले आहेत दहा. कधी निघायचं? किती वेळ? आता पावणे अकराला बस म्हटल्यानंतर निघायला पाहिजे ना.
सव्वा दहा, सव्वा दहा.
हो का? आणि आता पिकूचूचे ना बॉल हरवलेत, माहीत नाही कुठे गेलेत ते. बघा पिकूचू म्हणलं की, आणि हा जो स्कार्फ आहे ना त्याचा ते फाडून ते काय करून दिलं होतं तुम्ही त्याला, असं पिळून पिळून गोल गोल, हां बॉल करून दिला होता.
बॉलच करून दिला होता.
आणि त्याला असं वाटतं आता तो बॉल पूर्णपणे म्हणजे निघालाय, हा, खराब झालाय, तरी पण तो कपडा आहे ना तो त्याला वाटते तो बॉल आहे. पिकू तुझं आहे का ते? हा पिकूचू, पिकूचू मला दे ना, आपण खेळूयात तुझा बॉल. हां बघा हे दिसतंय का ते गोल गोल काय केलेलं त्यांनी. पिकू चल मला दे तुझा बॉल, दे, देतो का? दे चल दे. बॉल <laughs> नाही द्यायचं मग मी नाही खेळणार तुझ्यासोबत, जा मी नाही खेळणार.
आणि नाही खेळणार म्हणून जर इकडे येऊन असं लपलं ना तर मी एकटी असेल तर, आता हे इथे त्यामुळे तो येणार नाही, पण मी जर एकटी असेल ना तर मग त्याला असं वाटतं चल ही खेळत नाही आपल्यासोबत, त्याच्यामुळे मग तो तो आहे तो कपडा तिथेच ठेवून जातो, बॉल असेल कपडा असेल काय ते, आणि नंतर मला शोधायला येतो. आमची अशी लपाछपी चालू असतं. हो ना पिकूचू, हां आपण कसं खेळतो? चल मी चालले मी चालले, थांब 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 थांब, मी चालले मी चालले, मला नाही खेळायचं तुझ्यासोबत, जा मी चालले, थांब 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 थांब.
धर मामू.
तू नको ग घेऊ, खाली ठेव तिला.
जायचं परत जायचं परत.
<laughs>
चल ज्ञानू. चल चल.
चला चला चला. आ ती कशी बघते ना,
कसं हसते.
किती हसायला येते बाबा. चल
चल ज्ञानू.
नानू थांब तू, येते मी सोडून.
आम्ही नको येऊ का?
हा
रोज घेतलं.
हळद नाही लावत ना, लांब जात नाही. पिकूचं बघा किती ओरडणं चाललंय. थांब थांब थांब, शिकवलंय.
बस ना.
हम्म नाही नाही नको, जा आता हळू. हा नाही हो, त्रास होतोय उगाचच थोड्या वेळासाठी, नको नको. ते गाडीचा नंबर पप्पाला मेसेज करा. हा आणि कुठं उतरू नको मध्येच, उतरली तरी नंबर लक्षात ठेव.
नाही नाही नाही. हा.
हा चालेल, चला बाय बाय. <laughs> दोन मिनिट बाहेर गेले तर लगेचच पिकूचा गोंधळ चालला. तिला असं वाटलं तर दोघे दोघे चाललेत, मला सोडून चाललेत की काय. इथेच होतो ना आम्ही. हा एवढं काय ओरडायचं लगेचच, दरवाजावर चढून चढून शिवाय. हम्म कुठं गेलो होतो आम्ही? येणार आहेत पप्पा, थांब त्यांची वाट बघतो आता. मी आले पण ते तर दिसत नाही आहेत. चल आतमध्ये, चल आतमध्ये, ये आतमध्ये, ये ये पटकन ये पिकू आतमध्ये ये. आई गेली, आई गेली बाहेर. कसं लक्ष देऊन ऐकतोय नेमकं काय म्हणतीये काय नाही. येणार नाही तो आता, जोपर्यंत येणार नाही ना तोपर्यंत हा पण नाही येणार शहाणा.
खूप पिल्ल्या.
चला आता आज आई गेली, उद्या ज्ञानू जाईल.
हा ठसकू नको उगाच.
किती नखरे करते ती, इतके नखरे बाप रे खरंच.
काय नटू लय नाटकी, लय पोरगी नाटकी. कशाचा ठसका लागतो हिला माणसं दिसल्यावरच.
तिला जर कोणी दिसलं आणि तिला जर घेतलं नाही ना, तर ती तशी ठसकते, एवढी नखरे करते. मला ते प्रेग्नन्सीमध्ये म्हणायचे, म्हणजे मी ठसकायचे ना तर मला ते म्हणायचे तू ठसकू नको, नाही तर ती पोरगी पण तुझ्यावर जाईल, म्हणजे जे काही बाळ असेल ते तुझ्यावर जाईल. आणि सेम तसंच झालंय, <laughs> ती पण तशी नखरे करते. आला तू? आणि आता ना आराम करायचा मस्त. यावेळी पण आई इमोशनल होणारच होती, म्हणजे ती दरवेळीच होते. इकडून जाताना पण मागे तुम्ही बघितलं सगळ्यांनी व्हिडिओमध्ये, सो तुम्हाला सुद्धा सगळ्यांना बघून ते खरंच खूप वाईट वाटलं. आणि त्याबरोबर ती गेल्यानंतर मला पण सेम तसंच झालं. गावाकडून येताना पण ती खूप जास्त रडली, पण मी ते काही तुमच्यासोबत शेअर नव्हतं केलं. आज मी तिला सांगितलं होतं आज अजिबात रडायचं नाही आहे, कारण ते बरोबर नाही वाटत. आणि मग तिला उद्या पण ती गेली ना, मग तिला परत ते आठवून आठवून जास्त रडायला येतं. त्याच्यामुळे म्हटलं यावेळी काही नको वाटतं त्या गोष्टी सगळ्या, म्हणून थोडंसं कंट्रोल केलं तिने आम्ही. <laughs> आणि ह्यावेळी थोडंसं कमी दिवस राहिली, त्यामुळे तेवढी हे नाही होत नाही तर कसं मागचे दोन तीन महिने राहिली ना, त्यामुळे ते जास्तच अटॅचमेंट होते ना पिल्लूसोबत हे ते. त्यामुळे चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला ते मला नक्की सांगा. उद्याच्या छानशा व्हिडिओज आपण भेटूयात. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय.